शाहूवाडी तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणतेही राजकारण न करता आपण शेतकरी डोळ्यासमोर ठेवून काम करीत राहिलो, त्यामुळेच जिल्ह्यात तालुक्याचा चौथा क्रमांक आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकरी मूळ प्रवाहात आणणे हेच आमचे ध्येय आहे, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड यांनी केले. तालुक्यातील बांबवडे येथे विकास सेवा संस्थांना संगणक प्रदान व आदर्श विकास संस्था आणि आदर्श सचिव पुरस्कार वितरण सोहळ्यात गायकवाड बोलत होते. संस्था चांगल्या लोकांच्या हाती असल्यामुळे त्या आदर्शवत चालल्या आहेत, त्यामुळे शाहूवाडीची प्रतिमा उंचावली आहे, असे मत माजी आमदार सत्यजित पाटील यांनी व्यक्त केले. तर राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष मानसिंगराव गायकवाड यांनी सत्यजित पाटील यांना आगामी आमदार करणारच, असे आश्वासन दिले. यावेळी 11 सेवा संस्था आणि 11 सचिवांना आदर्श सेवा पुरस्कार देण्यात आले. तर तालुक्यातील 70 सेवा संस्थांना मान्यवरांच्या हस्ते संगणक प्रदान करण्यात आले. यावेळी बँकेचे विभागीय अधिकारी अशोक सातपुते, पंडितराव शेळके, महादेवराव पाटील, गणित ताम्हणकर, पांडुरंग पाटील, जालिंदर पाटील, सुरेश पारळे आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.